नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. या अशा वातावरणामध्ये सगळीकडे नुकसान होतं आणि याच्यामध्ये विषय निघतो तो सरसकट कर्जमाफीबाबत. आता याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी परत आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की या सरकारच्या निवडणूक संकल्पनादरम्यान शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं आणि सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेण्यात देखील याचा फायदा खऱ्या गरजवंत शेतकऱ्यांऐवजी श्रीमंत आणि बड्या शे लोकांना होतो अशी भीती त्यांना वाटते. आता या लोकांना कर्जमाफीचा लाभ होऊ नये आणि फक्त आणि फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्या संदर्भात एक समिती देखील आम्ही स्थापन करणार आहोत. त्याचा अहवाल अजून आलेला नाही आणि तो अहवाल आला तर सगळं काही चित्र आहे ते स्पष्ट होईल. नेमकं काय म्हणाले, कसं काय होणार आहे जाणणार आहोत. शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बावनकुळे यांनी सांगितलं की यापूर्वीच्या कर्जमाफी योजनांमध्ये अनेकदा असं दिसून आलं आहे की ज्यांना कर्जमाफीची गरज नाही असे लोकही या योजनेचा लाभ घेताना दिसत आहे. उदाहरणार्थ ज्यांनी कर्ज माफीसाठी फार्म हाऊस, मोठे बंगले किंवा इतर सुखसोयींसाठी कर्ज घेतलं आणि ते फेडलं देखील नाही, अशा श्रीमंत व्यक्तींनी शेतकरी कर्जमाफीचा गैरफायदा घेतलेला आहे. यामुळे खरे गरीब आणि खोटे शेतकरी, विशेषतः अल्पभूधारक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेले शेतकरी या योजनांचा लाभांपासून वंचित राहिले आहेत. ही बाब सरकारच्या लक्षात आली असून यावर तोडगा काढण्यासाठी ठोस पावलं देखील उचलली जात आहेत. या समस्येचे निराकरण करण्यासाठी महायुती सरकारने एक विशेष समिती स्थापन केली आहे. आता ही समिती प्रत्येक शेतकऱ्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार सखोल अभ्यास करेल आणि कोणाला याची खरोखर गरज आहे त्या शेतकऱ्यांना याची कर्जमाफी देईल. मग इथे प्रश्न हा उपस्थित राहतो की असे कुठले शेतकरी आहेत की ज्यांनी कर्जमाफी घेऊन बंगले बांधले, मोठमोठे फार्म हाऊस बांधले, एवढी कर्जमाफी शेतकऱ्यांना शासन देतं का? बरं, ज्यांना दिलं आहे, जर एवढं तुम्ही ठोसपणे सांगत असाल की ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा गैरफायदा घेतला, फार्म हाऊस बांधले, मोठे बंगले बांधले, त्यांना तुम्ही टार्गेट करा, त्यांना लक्षात घ्या, त्यांच्यावर जी काही कारवाई करायची ती करा. फक्त आणि फक्त जे काही उरलेले शेतकरी आहेत, जे काही राहिलेले शेतकरी आहेत त्यांना लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी द्या, असं इथे आपल्याला स्पष्ट सांगायचं आहे या बावनकुळेला. हा तोच बावनकुळे जो की ज्यावेळेस इलेक्शन होतं त्या इलेक्शनच्या वेळेस पैसे वाटप करत होता आणि रंगे हात सापडला देखील होता. मग अशा बावनकुळेवर आपण कितपत विश्वास ठेवायचा हे देखील इथे आपल्याला समजण्यासारखे आहे. हे सगळं विचार करता शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा, त्यांचं जीवनमान सुधारावं आणि त्यांना कर्जाच्या ओझ्यातनं मुक्त करावी यासाठी आम्ही ती समिती स्थापन केली आहे असं बावनकुळे म्हणाले. पण या बावनकुळेवर आता कोणाचाही विश्वास राहिलेला नाही, कारण की वारंवार आठ ते दहा दिवसात एकच स्टेटमेंट सांगायचं की आम्ही समिती स्थापन केली आहे, त्या समितीचा अहवाल आलेला नाही, तो अहवाल आला की आम्ही लगेच तुमच्यापर्यंत तो अहवाल सादर करू. पण अद्याप देखील असा कुठलाही अहवाल किंवा समिती स्थापन झाली हे का नाही तेही स्पष्ट नाही आहे. पुढे काय होणार नक्कीच जाणणार आहोत. सरसकट कर्जमाफीचा मुद्दा आपण नेहमीच लावून धरणार आहोत. तुम्हीही लावून धरा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.